हिंगोली जिल्ह्यातील शासकीय गुत्तेदाराचे जिल्हाधिकारी कार्यालयावर J C B tipper mixer machine tractor सह भव्य मोर्चा. बिल नाही तर काम नाही अशा मागण्या फलक घेऊन जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. आज संपूर्ण महाराष्ट्रात शासकीय गुत्तेदाराचे एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. हिंगोलीत सुद्धा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. यावेळेस शासकीय गुत्तेदारांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी विविध मागण्या संदर्भात जिल्हाधिकारी यांना लेखी निवेदन देण्यात आले. मागणी फलक हातात घेऊन व दंडावर काळ्या फिती लावून शासनाचा जाहीर निषेध करण्यात आला. जवळपास एक हजार कोटी रुपयांची देयके प्रतिबिंबित आहेत. देयके प्रतिबिंबित असल्यामुळे एका गुत्तेदारावर आत्महत्या करण्याची वेळ आली. अशी वेळ आमच्यावर वर येऊ नये म्हणून आज आगळा वेगळा मोर्चा काढण्यात आला आहे. यावेळी शहरातील मुख्य रस्त्यावर लांबच लांब वाहने उभी होती. यावेळी जिल्ह्यातील शासकीय गुत्तेदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हिंगोलीमध्ये आपण पाहत असाल, शेकडो कॉन्ट्रॅक्टर सहभागी झालेले आहेत. हिंगोली जिल्ह्यामध्ये एवढा छोटा जिल्हा असून हजार कोटीचे देयके प्रलंबित आहेत. मागच्या एक वर्षापासून देयके येत नाहीत. आला तरी निधी दोन टक्के, पाच टक्के, आठ टक्के एवढाच येते. सरकारला आमची विनंती आहे, कमीत कमी पन्नास टक्के निधी आल्याशिवाय आम्ही कामे चालू करणार नाही.
कधीपर्यंत मी आज तुमच्यावर कंत्राटदारावर एक उपासमारीची वेळ आलेली आहे. तुमचे स्वतः वाहनं घेऊन तुम्ही उपास याच्यामध्ये दाखल झाले आंदोलनामध्ये, काय मागणी आहे तुमची?
आमची मुख्य मागणी म्हणजे आमचे जे देयक थकबाकी आहे ते ताबडतोब देऊन आम्हाला जे उपवासाची वेळ आलेली आहे ती ती उपवासमाची वेळ आमची संपवावी. आमचंच एक कॉन्ट्रॅक्टर बंधू हर्षद पाटील यांनी आत्महत्या केली. शासनाने का आता आमचे पीडब्ल्यूडीचे कॉन्ट्रॅक्टरना आत्महत्या करावी असे त्यांचं त्या म्हणजे ते वाट बघत आहेत काय, असं आमच्यावर इतकी नाजूक परिस्थिती झाली आहे की आम्हाला बाहेर फिरण्याचं सुद्धा आम्हाला जमत, कारण आमच्याकडे जे लोकांचे देणे आहे ते देणे आमचे बाकी आहे, बँकेचं व्याज बाकी आहे, बँकेमध्ये आमचं सिबिल सिबिल खराब होत आहे. म्हणून आमच्याकडे मागच्या आठ महिन्यापासून जे बिल शासनाकडे थकीत राहिलेले आहे ते शासनाने त्वरित देऊन आमच्यावर जी उपासमारीची वेळ आली ती ती पूर्ण करावी अशी मी विनंती करतो.
आता जवळजवळ दोन ते तीन वर्षापासून पूर्ण बजेट कधीच आलेलं नाही.
आणि कधी पाच टक्के, कधी दहा टक्के, कधी पंधरा टक्के असंच निधी आलेला तीन वर्षापासून. आजच्या घडीला हिंगोली जिल्ह्याचे सर्व विभागाचे मिळून जवळजवळ एक हजार कोटी अंदाजे थकीत आहेत आणि शासन म्हणते आमच्याकडे पैसे नाही. आणि एकीकडे शासन लाडक्या बहिणीला प्रत्येक महिन्याला पैसे देते, इकडं शक्तीपीठ महामार्गाला हजारो करोडो रुपयाचं त्यांच्याकडे बजेट आहे आणि आमचं काम केले पैसे त्यांच्याकडे द्यायला पैसे नाही, म्हणजे जाणून बुजून आम्हाला त्रास द्यायचा का हा प्रश्न उद्भवत होतो आम्हाला.
तुम्ही मंत्रालयामध्ये
हप्ते थकलेले आहेत आणि जे आमच्याकडे जे कामगार माणसं आहेत त्या कामगार माणसं पण आम्ही किती दिवस कमी जास्त आम्हाला बारा महिन्यापासून आमच्याकडे पेमेंट उपलब्ध नाही, कारण राज्य शासन आमची कोणतीही दखल घेत नाही. कारण की अशी परिस्थिती आमच्यावर पंधरा वीस वर्षापूर्वी आली नाही एकदा पण.
साहेब, तुम्ही समोर येतो.
या शासनानं आता आमच्यावर खूप मोठ्या संकट आणलेलं आहे.
आज घडीला आता आमच्या वाहनाचे आम्ही ई एम I भरायला आमच्याकडे पैसे नाही, त्याच्यामुळं आता बँकवाले आमचे वाहन पुढच्या महिन्यापासून नेऊ शकतात म्हणून आम्ही इथं वाहनं आणलेत.
आमच्या वाहनावर जप्ती येऊ शकते. शासनाला आम्ही कळकळी.
एक एक जण बोला आता.